कार्यक्रम उरकून शाळेतला महाराष्ट्र दिनाचा कार्यक्रम उरकून बरोबर शाळेत माझ्या बारा वाजल्या आणि बारा वाजता निघून मी इथं बरोबर एक दीड वाजता उपस्थित राहिलो. रात्री बारा वाजता गेलो, सकाळी परत बारा वाजता आलो, म्हणजे माझ्या किती बारा वाजले असतील. बरं, काही का ना, आज प्रत्येकाला वाटतं की जसा माझा वाढदिवस साजरा व्हावा, मग पहिला असू द्या दुसरा असू द्या, अरे एखाद्या चिमुकल्या पोराला सुद्धा ज्याच्या नाकाचा शिंबूड निघत नाही त्या पोराला सुद्धा वाटतं की माझा वाढदिवस थाटात माटात साजरा व्हावा. बरोबर आहे का? आज माझ्या जर शाळेच्या या मातृभूमीतल्या शाळेचा, मायेच्या शाळेचा जर शंभरवा वाढदिवस साजरा होत असेल तर यातून शिकून गेलेल्या, यातून घडलेल्या, यातून काही बिघडलेल्या सगळ्या आजी माजी विद्यार्थ्यांना का वाटू नये माझ्या शाळेचं शंभरी साजरी करावी, वाटतच असेल ना. म्हणून तर सगळ्या सासूरवाशिनी या माहेरवासनीसाठी या शाळेच्या कुशीत एवढ्यासाठी आल्या की आम्ही इथून शिकून गेलो, किती शिकलो याला महत्व नाही, पण या शाळेत शिकून गेलो, कारण त्या काळात जेवढं शिक्षण महत्वाचं होतं आताही तेवढं महत्वाचं आहे आणि इथून पुढेही तेवढं महत्वाचं राहील. कशावरून? कारण जुनं ते जुनं ते सगळं दिसतं ते सोनं नसतं, पण जुनी शाळा ती मात्र सोन्यासारखी पवित्र असते. साहेब आले का? आदरणीय राष्ट्रवादीचे सगळ्या सातारा जिल्ह्याचे प्रणित, त्याचबरोबर माजी आमदार शशिकांतजी शिंदे साहेब यांचं आगमन झालं. सगळ्यांनी जोरदार टाळ्या यांचं मनपूर्वक स्वागत करा. शिंदे साहेब नमस्ते.
जिल्हा परिषद शाळा आंबोडे संमत कोरेगाव या शाळेच्या शताब्दी महोत्सवासाठी महाराष्ट्र राज्याचे माजी जलसंपदा मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पक्षप्रतोद सन्माननीय आमदार शशिकांतजी शिंदे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. या ठिकाणी साहेब सकाळपासून हा शताब्दी सोहळा सुरू आहे आणि आपली उपस्थिती यामुळे या सोहळ्यामध्ये खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा जान आली आहे. मी सोहळा समितीच्या वतीनं मुख्याध्यापिका सौ छाया कुरकुटे व शिक्षक वृंदांना विनंती करतो. मी शिंदे साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी संयोजन समितीच्या वतीनं मानाचा फेटा परिधान करावा. घाला घाला. सर्व ग्रामस्थांच्या वतीनं साहेब विनंती आपल्याला की आपण हा मानाचा फेटा परिधान करावा.
शाळा समितीच्या वतीनं या ठिकाणी माजी जलसंपदा मंत्री महाराष्ट्र राज्य आमदार शशिकांत शिंदे साहेब छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करत आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंबोडे संमत कोरेगाव या शाळेचा हा आलेल्या या आंबोडे गावामध्ये एक मे एकोणीसशे पंचवीस रोजी शाळेची स्थापना झाली आणि त्यानंतर आज शंभर वर्ष ह्या शाळेची वाटचाल या ठिकाणी सुरू आहे. या शंभर वर्षामध्ये सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, शैक्षणिक, कृषी अशा विविध क्षेत्रामध्ये नामांकित विद्यार्थी घडवण्याचं काम या शाळेनं केलं आणि या शाळेच्या शताब्दी महोत्सव सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. सन्माननीय श्री शशिकांत शिंदे साहेब, माजी पालकमंत्री सातारा जिल्हा, माजी जलसंपदा मंत्री महाराष्ट्र राज्य, विधान परिषद सदस्य, या ठिकाणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महापुरुषांच्या प्रतिमेस या ठिकाणी पुष्पहार अर्पण करीत आहेत आणि अभिवादन करीत आहेत. ईश्वर वंदनेनं आणि ईशस्तवानानं या मंगल मंगलमय सोहळ्याची या ठिकाणी पूजा होत आहे. ही केलेली पूजा या कार्यक्रमाची ऊर्जा वाढवणारी आहे. यानंतर शाळेच्या मुख्याध्यापिका सौ छाया कुरकुटे मॅडम, शाळेचे सर्व शिक्षक या सर्वांना विनंती करतो की त्यांनी सन्माननीय आमदार शशिका आदर सन्मान करावा. आपण आपल्या बहुमूल्य कार्यक्रमातून या ठिकाणी वेळ काढून उपस्थित राहिलात.
मुलं पण शाळेची.
साहेब, सांगायला आनंद होतोय, शंभर वर्षापूर्वी या शाळेची स्थापना झाली एक मे एकोणीसशे पंचवीस रोजी आणि त्यावेळी वय वर्ष पाच असलेला पहिला विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत. आप्पा येवले, पैलवान आप्पा आप्पा नेटके, पैलवान बाबुराव मल्हारी नेटके आप्पा, वय वर्ष एकशे पाच आज आपल्याला या ठिकाणी उपस्थित आहेत आणि शाळेचा शंभरावा वाढदिवस आपल्या आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होतोय, याचा आम्हाला त्यांचा सन्मान या ठिकाणी साहेबांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
या ठिकाणी शाळेचे पहिले विद्यार्थी पैलवान बाबुराव मल्हारी नेटके यांचा सन्मान सन्माननीय आमदार शशिकांत शिंदे साहेब करीत आहेत आणि खऱ्या अर्थानं शंभर ही कर्तृत्वशाली वाटचाल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर सन्माननीय आमदार शशिकांत शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये विद्यमान विद्यार्थी, शिक्षक स्टाफ यांच्या उपस्थितीमध्ये हा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात येत आहेत. पैलवान बाबुराव नेटके वय वर्ष एकशे पाच, शाळेचे पहिले विद्यार्थी ते शाळेचे आजपर्यंतचे विद्यार्थी, हे शाळेचं सगळं वैभव या ठिकाणी ह्या शाळेचा आनंद उत्सव साजरा करीत आहेत. मी शाळेच्या सर्व ग्रामस्थांना विनंती करेन, एकदा जोरदार टाळ्या होऊ द्यात या शाळा माऊलीसाठी, या शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी.